नमस्कार मित्रांनो, लग्न सोहळा प्रायव्हेट लिमिटेडच्या लग्न सोहळा विवाह संस्था या यूट्यूब चॅनलवरती मी स्नेहा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. लग्न सोहळा विवाह संस्थेमध्ये तुम्ही नेहमीच बघत असतात अविवाहित, विधवा, विधूर, घटस्फोटित मुला मुलींची स्थळे. जर तुम्ही ठरवलं आहे लग्न करायचं तर एकदा अवश्य व्हिजिट करा Matrimony डॉट लग्न सोहळा डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला. कॉल करा seven double eight seven eight six one two three four या आमच्या मोबाईल नंबरवर. लग्न सोहळा विवाह संस्थेमध्ये तुम्ही मोफत नाव नोंदणी देखील करू शकतात. मोफत नाव नोंदणी कशी करायची याविषयीची माहिती देणारे काही व्हिडिओज यापूर्वी मी आमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता किंवा या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर दाखविल्या जाणाऱ्या कुठल्याही नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आमचे प्रतिनिधी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. मोफत नावनोंदणी कशी करायची, पेड रजिस्ट्रेशन कसे करायचे, आमच्या येथील विविध स्थळांची माहिती कशी बघायची किंवा इतर कुठलीही माहिती जी तुम्हाला हवी आहे आमच्या वेबसाईट विषयी. लग्न सोहळ्यामध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांची नाव नोंदणी केली जाते, तर आजच कॉल करा आणि तुमचे नाव नक्की नोंदवून घ्या. जर तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर दाखविल्या जाणाऱ्या स्थळांच्या माहितीचे व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या पुढील प्रत्येक नवीन स्थळाची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आज मी घेऊन आले एक नवीन स्थळ, एक नवीन अपडेट खास तुमच्यासाठी. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कुठेही जाऊ नका, बघत राहा लग्न सोहळा विवाह संस्था हा यूट्यूब चॅनल. आज मी घेऊन आले एका मुलीचे स्थळ. मुलगी अतिशय सुंदर आहे, शिकलेली आहे, उच्च शिक्षण झालेलं आहे. जर तुम्ही शोधताय असेच काही स्थळ तर बघत राहा आजचा व्हिडिओ लग्न सोहळा विवाह संस्था या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग जाणून घेऊया वधू मुलीविषयीची अजून काही माहिती. मुलीचे नाव तृप्ती, जन्मदिनांक सत्तावीस सहा एकोणावीसशे एक्क्याण्णव, उंची पाच फूट तीन इंच, जन्मवेळ दहा वाजून पंचेचाळीस मिनिट सकाळी, जन्मवार गुरुवार, जन्म ठिकाण मुंबई, रक्तगट ए पॉझिटिव्ह, रंग गहूवर्ण, शिक्षण बी एस सी स्टॅटिस्टिक्स. तृप्तीने तिची काही पारिवारिक माहिती आपल्याला सांगितलेली आहे, जाणून घेऊया तिच्या परिवाराविषयी. तिच्यासोबत तिचे आई, वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. तिच्या बहिणींचे लग्न झालेले आहे, दोघही बहिणी विवाहित आहेत. तृप्ती आणि तिच्या परिवाराने वर मुलाविषयीच्या काही अपेक्षा सांगितलेल्या आहेत, जाणून घेऊया त्यांच्या अपेक्षा. मुलगा वेल एज्युकेटेड, वेल सेटल असावा, पदवीधर, उच्च पदवीधर अशी त्यांची अपेक्षा आहे.
तृप्ती आणि तिच्या परिवाराने वर मुलाविषयीच्या काही अपेक्षा सांगितलेल्या आहेत, जाणून घेऊया त्यांच्या अपेक्षा. मुलगा वेल एज्युकेटेड, वेल सेटल असावा, त्याला कुठलंही व्यसन नको, तो पदवीधर, उच्च पदवीधर असावा. जर तुम्हाला वाटतंय की तृप्तीचे हे स्थळ तुमच्यासाठी योग्य आहे तर आजच कॉल करा seven double eight seven eight six one two three four या आमच्या मोबाईल नंबरवर किंवा व्हिजिट करा Matrimony डॉट लग्न सोहळा डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला, जिथे तुम्हाला तृप्तीचे कंप्लीट प्रोफाईल बघायला मिळेल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या पुढील प्रत्येक स्थळाची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. अशाच नवनवीन स्थळांची माहिती मी घेऊन येणार आहे खास तुमच्यासाठी, तर बघायला विसरू नका आमचा पुढील व्हिडिओ. बघत रहा लग्न सोहळा विवाह संस्था हा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.